एक दो एक दो, काँग्रेस को फेंक दो. एक दो एक दो, काँग्रेस को फेंक दो. एक दो एक दो, काँग्रेस को फेंक दो. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
हा जो आत्ताचा ऐतिहासिक निर्णय आहे की नोटाबंदीचा, हाही फार मोठ्या प्रमाणामध्ये ह्याला प्रतिसाद मिळालेला आहे. सामान्य जनता, सगळे लोक ह्या निर्णयावर खुश आहेत. फक्त जनतेची थोडी तारांबळ होत आहे, कारण का आपल्याला त्याचा नोटा सगळ्या विरोधी पक्षनेते सगळे टीका करतात आहेत की नोटा आणायला पाहिजे, भरपूर यांनी स्टॉक ठेवायला पाहिजे होता. तर त्या गोष्टीची काहीतरी महत्त्वाची अशी कारणं आहेत की त्यांना ह्या एक्सपोज करायचं नव्हतं. खूप मोठ्या प्रमाणात जर साठा ठेवला असता तर ही बातमी कुठेतरी लीक झाली असती. त्यानंतर डिजिटल इंडियाचे जे स्वप्न माननीय नरेंद्र पंतप्रधान माननीय मोदीजी यांनी बघितलेलं आहे, ते जर खऱ्या अर्थाने अंमलात आणायचं असेल तर कार्डचा सगळ्यात जास्त लोक आता करायला शिकलेले आहेत, कारण नोटाच नाही, त्यामुळे सगळे स्वाईप कार्ड करून आपल्या गरजा भागवत आहे. म्हणजे हे सगळं स्टेप टू स्टेप घडत आहे. आधी त्यांनी झिरो बॅलन्सने अकाउंट ओपन केलं सगळ्यांनी जनधन योजनेअंतर्गत, आणि आता त्यांनी कार्डचा उपयोग लोकांना करायला सांगितलं. ह्या सगळ्या व्यवस्थेला वेळ लागणार आहे. त्यांनी आपल्याला 50 दिवसाची मुदत मागितलेली आहे. तोपर्यंत आपण जनतेला माझं असं आवाहन आहे की आपण तोपर्यंत ह्या गोष्टीची वाट बघायला पाहिजे. निश्चितच भविष्यामध्ये प्रगतीचं चिन्ह आपल्याला दिसतील आणि तळागाळातला प्रत्येक व्यक्ती हा समान पातळीवर येऊन बसेल हे मला आशा वाटते. आणि BRTच्या संदर्भात जो चुकीचा निर्णय घेऊन भारताला कर्जामध्ये बुडवण्याचं जे काँग्रेस पक्षांनी वाटचाल केलेली होती, आज 30-50 वर्ष आपल्यावर राज्य करून कुठल्याही घडामोडी त्यांनी घडवून आणलेल्या नाही. BRT सारखा प्रोजेक्ट त्यांचा खड्ड्यात गेलेला आहे आणि त्या
अक्षरशः लोकांची समस्या म्हणजे काय, ट्रॅफिक आहे, लोकांना वैताग आला आहे. आणि हे BRT बाबत जे तुम्ही केलं आहे, ठीक आहे, पहिले थोडे दिवस BRT चालू केलं, त्यानंतर तुम्ही अख्खीच्या अख्खी सिस्टम तुम्ही उलटी करून टाकली आहे. काँग्रेस सरकारने व राष्ट्रवादी सरकारने BRTचे तुम्ही रस्ते जर बघितले, अजून काही रस्ते चालू आहेत, काही स्वतः बंद आहेत. ह्या दोन्ही पक्षांचा आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे आम्ही धिक्कार करतो. पण अजून पण आपण कशासाठी भांडतो ह्यांच्याबरोबर, पाणी, लाईट ह्या सगळ्या गोष्टींसाठी आपण भांडत आलोय. हे त्यांच्या हातात आहे. आता बघू, आता येत्या महानगरपालिका निवडणुकीसाठी जे आहे त्यासाठी आपण भारतीय जनता पार्टीतर्फे आपण जेवढे पण लोकांच्या काय समस्या आहे, हा पक्ष सगळं आपण सॉल्व्ह करायचा प्रयत्न करणार आहे.
पुण्यात हजारो कोटी खर्च करून ही BRT व्यवस्था त्यावेळेस आणण्यात आली आणि ती पूर्ण फेल झालेली आहे. त्यामुळे भरपूर ॲक्सिडेंट, खूप लोकांचे मृत्यू झालेले आहेत, जीव गमवायला लागलेले आहेत लोकांना. आणि अशा BRTला करोडो रुपये खर्च करून, हजारो करोडो रुपये खर्च करून ती BRT काही व्यवस्थित झालेली नाही आहे. याचा निषेध करण्याकरता आम्ही आज इथे भारतीय जनता पार्टी पुणे शहर कसबा मतदारसंघ बापट साहेब आमदार यांच्या नेतृत्वाखाली निषेध करण्याकरता सर्वजण जमलो आहेत.